चला स्टार्ट.
हाय गाईज, नमस्कार. आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे आमची बाग. ही मिरच्याची झाड आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. हं? इकडे पुढं आमचं शेत आहे आणि ही आमचं हॉटेल आहे. ही शेड आहे बघा. चला तुम्हाला दाखवतो. इथून लॉक आहे आत्ता. इथं आम्ही गाई वगैरे पाळायची. हिचं नाव राणी आहे. गाई शेळी असे पाळले आहेत. तर चला पुढं दाखवतो तुम्हाला. या इथून ही इथून तिथपर्यंत ही आमचीच बाग आहे. तर ही पूर्ण मोकळी इथं दाखवाय. चला आता तुम्हाला दाखवतो की आम्ही आमच्या ह्या गुरांना कुठून घास चारतो. आमच्या स्वतःच्या रानात इथं सगळीकडे पिकवूनच घास चारतो. तर चला तुम्हाला अजून काय दाखवतो.
तुमच्या शेतात अजून काय काय आहे? ओ शिवराजे, तुमच्या शेतात काय काय आहे अजून?
आमच्या शेतात बघा ही पपईचे झाड आहे, पपई आहे आणि आम्ही इकडे कचरा वगैरे टाकतो. इथं 2 ते 3 नारळाची झाडं आहेत. ही आहे गाडी आमची.
चला आम्हाला तुमच्या आंब्याची बाग दाखवा.
चला इकडून. आमचे 2 कुत्रे पण आहेत. एकचं नाव राणी, एकचं नाव टायसन. ब्लॅक टायसन आणि गोल्डन राणी. एक जर्मन शेफर्ड आहे आणि एक लॅब्रेडॉर.
नाही येत. नाही येत.
नाही येत.
नाही काय नाही करत. चल चल टायसन चल चल या.
आणि चला तुम्हाला आमच्या शेतात काय काय लावलं आहे ते दाखवतो. आमचं असं वड्यासारखं इकडं काहीतरी होतं. हे मोकळी जागा आहे रानाची नुसती. ही आमचं तळ आहे तिकडच्या साईडला मोठं आहे म्हणून दिसलं असेल.
तळं आपण येताना बघूयात. तळं आपण येताना बघूयात. आधी तुमचं शेत दाखवा आम्हाला.
बरं चला. हे एवढे त्या ऊसापर्यंतची जी बाग आहे ना,
बाग नाही, ते रिकामच जमीन आहे. तिथं आता तुम्ही काय लावणार आहे ते सांगा.
ठीक आहे, मका वगैरे लावणार आहे आम्ही.
Okay okay.
चला तळ वगैरे येताना बघूया. हे नारळाचे वगैरे अशा लाईनीत झाडं लावलेत बघा. ही आमच्या लाईटची सिस्टमची जागा आहे आणि ही सर्व जमीन आहे मोकळीच. तर इथं लावायचंय काहीतरी. चला. तर आता आपण बघूया आमची बाग. हे असे चक्कू वगैरेचे झाड आहेत, चक्कू ती. इथं पहिलं डाळिंब होतं, इथं ते काढून टाकलं. आणि पुढं ही सर्व जागा आहे ना, ती आपलीच जागा आहे. तर तुम्हाला आंब्याची झाडं दाखवतो. तिकडं आंब्याचे झाड आहेत. चला तर तुम्हाला दाखवतो आम्ही आमची बाग पूर्ण आंब्याची. या सर्व जागेत आंबे लावलेत. हे सर्व आंब्याचे झाड आहेत. आणि इथंच मध्येच एक नारळाचं झाड पण आहे, दोन तीन.
हे बघ, तिथं आंबा पडलाय.
हा.
चला, पण इथं म्हणे.
केलं ना.
हो.
हा.
अरे, हा आंबा तर पक्षाने खाल्लाय.
हा, चला.
इथला घेऊयात की. थांब एक मिनिट आपण.
बघा, ते बघा, आत्ताच वारा कावदान आला आणि पाऊस पडला, त्यामुळं खाली थोडे आंबे वगैरे पडल्यात, कैरी पडल्यात, तर त्याला इग्नोर करा.
स्टॉप केलंय ना?
घुसून.
तर आता मी दाखवणार आहे तुम्हाला आपल्या रानाचं बांध दाखवणार आहे. बांध म्हणजे कुठपर्यंत आहे आपलं रान. तुम्हाला दिसत नसेल तर हे आमचा टायसन आणि आमची राणी पण आमच्या सोबत आली आहे. चला चला, तुम्हाला अजून काही दाखवतो.
ते बघ, खालचे आंबे घे, ते पडलेले.
आमच्या इकडे बोरांचे पण झाड आहेत.
ते बघ, तीन पडल्यात, अजून आहेत बाळा. खूप मोठे मोठे आहेत, घे. ते बघ तिथे का, घे ना. ते बघ, पलीकड पण आहे.
हे भगवान.
अरे.
कर चालू.
अरे पडला, इकडचा पडतोय. बरं चल.
चला, तुम्हाला अजून काही दाखवतो.
ते बघ, तिथल्या पण झाडाखाली पडल्यात.
चला, तुम्हाला बोराच्या झाडा जिथं आहे तिथं नेतो. असं सगळ्या जमिनीवर काय लावलं नाही.
बाळा, तो घे रे आंबा. हा, हे दोन आंबे घे ना.
बारके.
असू दे.
ठीक आहे, चला.
चला.
तर
वाव, इथे बघ ना किती छान लागल्यात, पिकल्यात.
इकडची साईड दाखवतो मी. इकडे आमच्या रानाच्या साईडने एक रोगा आहे, ओढा आहे. हा.
थांब ना, मला येऊ दे.
हे सगळे ओढा आहे इथे. चला, तुम्हाला ओढा दाखवतो. इथं आमचं रान नाही तरी. हा. हे बघा ओढा.
कोरडा आहे की पाणी नाही की.
याच्यात मी लहानपणी आंघोळ करायचो, माहित आहे? चला, तुम्हाला दाखवतो.
लॉकडाऊनच्या काळात. लॉकडाऊनच्या काळात रे.
लॉकडाऊनच्या काळात.
ए आयु, शिवा, ते बघ तिथं खूप छान पिकलेला आंबा पडलाय, चल घेऊया.
ठीक आहे.
खाऊयात आपण. चल ना इथून.
अरे अच्छा, पिकलेले आंबे सगळे पक्षीच खाऊन गेलेत आपले. हा बघ कसले वर मोठे मोठे आंबे लागलेत, दिसतच नाहीत पण व्हिडिओत.
चालू आहे का? चला तुम्हाला काहीतरी दाखवतो.
ही टायसन नाही, राणी आपल्या.
राणी आमच्या पुढेच निघाली. ही कॉर्नरला पण आमच्या या आंब्याचं झाड आहे. इथे एक बोराचं झाड होतं बघा, या जागेवर खूप मोठं होतं. ते सगळी जागा बोराच्या झाडानेच कव्हर होती. आता ते काढलंय वाटतं.
पेरूचं पण झाड काढलं इथलं.
इथलं खूप सारे पेरूचे पण झाड होती, ती पण काढली. चला अजून दाखवतो. चला.
हा.
चला बघा, इथपर्यंत आमचं रान आहे. बाय बाय, आजचा व्हिडिओ इथंच थांबूया.